साताऱ्यातील जावली तालुक्यातील महिला ग्रामस्थांनी दिल्या घोषणा. मेढा येथील एका कार्यक्रमात मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथ शिंदेच हवेत अशी मागणी करण्यात आली आहे. विधानसभा निवडणूक महायुती सरकारला महाराष्ट्रात मोठे यश मिळाले असून सध्या मुख्यमंत्रीपद कोणाला मिळणार याची चर्चा सर्वत्र होत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे महिलांमध्ये समाधानाचे वातावरण असल्याने आज साताऱ्यातील मेढा येथे परिसरातील महिलांनी एकत्र येऊन एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळावे या मागणीसाठी घोषणा केल्या. एकनाथ शिंदे यांच्या काळात मोठ्या प्रमाणात विकास कामांवर अनेक चांगल्या योजना राबवल्या असल्यामुळे यापुढील काळातही एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्रीपद मिळावे अशी मागणी करण्यात आली आहे. सविस्तर पहा वेगवान सातारा.
गरिबांना आम्हाला न्याय दिले तेच एकनाथ शिंदे मंत्री झालेच पाहिजे, अशी आमची इच्छा समजा बायका बायका महिलांची आहे.
साहेब, खऱ्या अर्थानं हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाची इच्छा आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबच पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजे. त्याचं कारण असं आहे, साहेबांनी मुख्यमंत्रीपदाची धुरा हातात घेतल्यानंतर साहेबांनी रात्रीचा दिवस केला आहे आणि सर्वसामान्य माणसांचे प्रश्न, समाजातील प्रत्येक घटकाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न साहेबांनी केला आहे. अनेक घटकांना न्याय देण्याचं काम केलं आहे आणि जे घटक काही न्यायापासून वंचित आहेत त्यांनासुद्धा विश्वास आहे आणि ते सगळे आम्हाला पदाधिकारी म्हणून आम्हाला भेटतायत, सांगतायत की जर एकनाथ शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री झाले तर आमचे प्रश्न देखील एक प्रश्न शिल्लक राहणार नाही. आणि ही प्रचंड आशा प्रत्येक स्तरातून, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक माझ्या आया बहिणीची इच्छा, प्रत्येक कार्यकर्त्याची, प्रत्येक नागरिकाची इच्छा आहे की जर एकनाथ शिंदे साहेब हाच व्यक्ती जर मुख्यमंत्री झाला तर महाराष्ट्रात एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही. ह्या प्रामाणिक भावना लोकांच्या आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या आहेत.
कैवारी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, गोर गरिबांचा कैवारी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. गोर गरिबांचा कैवारी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री, गोर गरिबांचे कैवारी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री.